नमस्कार, Vaishalis recipe मध्ये आज आपण झटपट होणारा रव्याचा उत्तप्पा बनवतोय. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी पटकन होणारी ही रेसिपी आहे. छान हे उत्तप्पे मऊ लुसलुशीत तयार होतात आणि चटणी करायला वेळ नसेल तर अगदी सॉससोबत सुद्धा खायला मस्त लागतात. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. रव्याचे उत्तप्पे करण्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय. बारीक रवा जर नसेलच तर जाड रवा मिक्सरला थोडासा फिरून घेऊ शकता. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी मी दही घातलंय, म्हणजे जेवढा रवा त्याच्या अर्ध दही घालायचं आहे. दही थोडंसं मिक्स करून नंतर पाणी घालूया. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलंय. पाणी घातल्याबरोबर तुम्ही पाहू शकता रव्याने सगळं पाणी शोषून घेतलंय. तर आणखी अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे उत्तप्पे करण्यासाठी तसं फारसं साहित्य लागत नाही, जे आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतं तेच साहित्य लागतं, त्यामुळे वेगळी फारशी तयारी करावी लागत नाही. शिवाय हे पटकन तयार होतात. आता मिक्स करून झालेलं आहे. तर असंच हे पीठ 15 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा छान फुलून येईल. पीठ भिजेपर्यंत मी इकडे भाज्या कट करून घेतल्या होत्या. तर एक मोठा टोमॅटो, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. हे सगळं आता हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. फार दाबून करायचं नाही, म्हणजे या भाज्या जास्त नरम होत नाहीत. पीठ भिजून पण आता 15 मिनिट झाली आहेत. छान रवा फुलून आलेला आहे. गरज वाटली तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण माझं हे पीठ अगदी बरोबर झालेलं आहे. कधी कधी काही रवा जास्त पाणी शोषून घेतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर यामध्ये आता सोडा घालायचा आहे. अगदी 2 चिमूटच मी सोडा घातलाय. थोडासा घातला म्हणजे हे उत्तप्पे छान हलके तयार होतात. तर 2 चिमूटच म्हणजे पाव चमच्याच्या अर्धा मी इथे सोडा घातलाय. थोडंसं वरून पाणी घालून एकाच डायरेक्शनमध्ये आता फिरून घेऊया. तर हे असं पीठ आता तयार झालेलं आहे. एवढंच आपल्याला पातळ ठेवायचं आहे, फार घट्टही ठेवायचं नाही. असं ठेवलं म्हणजे हे उत्तप्पे छान लुसलुशीत तयार होतात. तवा चांगला मी गरम करून घेतलाय, त्यावर आता तेल घालूया आणि मग हे पीठ घालायचंय. तर साधारण 1.5 चमचा मी हे पीठ घातलंय. हलक्या हाताने चमच्याने पसरून घ्यायचं. हे उत्तप्पे तसे जाडच असतात, त्यामुळे फार पातळ ठेवायचं नाही. आता लगेच भाज्यांचं मिश्रण घालायचंय. तर दिसायलाच या भाज्या एकदम मस्त कलरफुल दिसतायत.
थोडंसं चमच्याने दाबून घ्यायचं, म्हणजे या भाज्या या उत्तप्प्याला छान चिकटून राहतात. वरून आणि कडेने थोडंसं गरजेप्रमाणे तेल घालायचं. गॅसची फ्लेम मी आता लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी यावर आता झाकण ठेवूया आणि याला भाजून घ्यायचंय. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवू नका. तर आता 3 मिनिट झाली आहेत. कडेने आणि वरून हा कोरडा झालेला आहे, तर पलटून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असा भाजला गेलाय. दुसऱ्या बाजूने पण छान गोल गोल फिरवत याला भाजून घ्यायचंय. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाला की मग काढून घ्यायचा. तर आणखी एक आपण असाच बनवून घेऊया. आधी मी तेल लावून घेतलंय, त्यावर हे पीठ घालायचं, पसरून घ्यायचं आणि मग भाज्या घालायच्या आहेत. तर मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची घेतली आहे. तुम्ही आवडत असेल तर गाजर, सिमला मिरची सुद्धा घालू शकता. भाज्या घातल्यानंतर मी आता थोडासा चाट मसाला सुद्धा घातलाय, म्हणजे खायला हा एकदम मस्त चटपटीत लागतो. थोडंसं वरून तेल सोडून झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा. लवकरच आपलं सुगरण थाळी रेस्टॉरंट छत्रपती संभाजीनगरला सुरू होतंय. तर मी काही दिवसांपूर्वीच संभाजीनगरला शिफ्ट झाले आहे. सध्या शिफ्टिंगमुळे आणि रेस्टॉरंटच्या तयारीमुळे खूप घाई गडबड होतीये, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे मागे पुढे येत आहेत. तर दुसरा उत्तप्पासुद्धा उलटसुलट करून मी भाजून घेतलाय. दिसायलाच एकदम मस्त दिसतोय. तर असे गरमागरम रव्याचे उत्तप्पे एकदा अवश्य बनवून पहा. मी इथे दह्यामध्ये थोडासा हिरवा ठेचा घालून चटणी तयार करून घेतली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये अवश्य सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.